एक दोन मिनिट मी दुसरी सूचना देतोय. जगात जितके संत झाले नाहीत त्याच्यापेक्षा अधिक संत एका महाराष्ट्राच्या वाट्याला आले आणि महाराष्ट्रात जितके झाले तेवढे एका मराठवाड्याच्या वाट्याला आले. आज संतभूमीत खरं म्हणजे जनामाईची आठवण आली आहे का नाही? मला वाटतंय जनामाईला सुद्धा समाधान झालं नसं म्हणून या रूपानं भजन करण्यासाठी जनामाई आली की काय असं वाटतंय, आहे का नाही? ठीक आहे, चांगली गोष्ट आहे, आपल्या जीवनात भजनाची साधना घडावी. दुसरी सूचना अशी आहे की येणाऱ्या बावीस फेब्रुवारी ते दोन मार्च या कालावधीमध्ये लातूर या ठिकाणी संपूर्ण मराठवाड्याचा एक खूप मोठा उत्सव गुरुवर्य छोटे माऊली कदम यांच्या मार्गदर्शनाखाली होणार आहे. जगद्गुरु तुकोबाराय यांच्या वैकुंठ गमन सोहळ्याला तीनशे पंच्याहत्तर वर्षे पूर्ण झाले. माऊलीच्या जन्मोत्सवाला सातशे पन्नास आणि नामदेव महाराजांना सहाशे पंच्याहत्तर वर्षे पूर्ण झाले. तिन्ही संतांचा सोहळा मराठवाड्याच्या वतीने यावर्षी लातूरमध्ये होत आहे. ज्या सोहळ्याचं स्वरूप अतिशय व्यापक आणि खूप मोठ्या प्रमाणात उत्साहाने होत आहे. तिन्ही संतांच्या पालख्या पादुका हेलिकॉप्टरने देहूवरून लातूरला येणार आहेत. आल्यानंतर अकरा लाखाचा रथ तयार झाला आहे. विमानतळापासून ज्या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केला आहे, खंडापूरच्या एम I D C लातूरच्या खंडापूरच्या भागात साडेतीनशे एकरच्या मैदानावरती हा उत्सव आयोजित केलेला आहे. ज्या तुकोबारायांनी संपूर्ण संसाराच्या नावे घालून या शून्य वाढत हा पुण्य धर्म केला, हरिभजने हे धवळिले जग आणि चुकविलं लाग कळी काळाचा, या न्यायाप्रमाणे आपलं उभं आयुष्य त्यांनी समाजाच्या सेवेसाठी अर्पण केलं. त्या तुकोबारायांच्या वैकुंठ गमन सोहळ्याला तीनशे पंच्याहत्तर वर्षे पूर्ण होतात आणि आपल्या सुद्धा जीवनावरती कुठेतरी त्यांचे कळत नकळत उपकार आहेत. त्या उपकाराची जाणीव ठेवून मराठवाड्याच्या वतीनं आपला सगळ्यांचा उत्सव यावर्षी लातूरला आयोजित केला आहे. त्याच्यामध्ये गंगाखेडे अग्रगण्याने निमंत्रित करण्यासाठी मी इथं आलो आहे. राहायची भोजनाची सगळी व्यवस्था त्या ठिकाणी केलेली आहे. किमान एक ते दीड हजार टाळकरी असतील आणि एक लाख भाविकांच्या उपस्थितीमध्ये गाथा भजन होणार आहे. एक लाख पारायण वाचक बसणार आहेत, समाज असेल त्या पद्धतीने त्याचं नियोजन चाललेलं आहे. गुरुवर्य छोटी माऊली यांच्या मार्गदर्शनाखाली हा उत्सव लातूरला आयोजित केला आहे. तेव्हा आपल्या सर्व भाविकांना विनंती असेल, ज्या तुकोबारायांनी आपल्यासाठी एवढं जीवन संपूर्ण अर्पण केलं त्या तुकोबारायांची सेवा आपल्या हातून कणभर घडावी, ती एक संधी आपल्या सगळ्या संपूर्ण मराठवाड्याला आहे. आणि म्हणून जनामाईच्या या पावनभूमीमध्ये मी निमंत्रण करण्यासाठी जनामाईला, ताई तुम्हाला सुद्धा बरं का, सगळ्या भाविकांना निमंत्रण करण्यासाठी मी आजच आपल्याला विनंती करतो की तुम्ही हे दहा दिवस आपल्याला तुकोबारायांच्या सेवेसाठी, ज्ञानोबारायांच्या सेवेसाठी आणि नामदेवांच्या सेवेसाठी द्यायचेत. सर्व भाविकांनी या कार्यक्रमामध्ये आपापल्या परीनं जे काही घडेल ती सेवा, काकड्याची असेल, हरिपाठाची असेल, तन मन धनाने सगळ्यांनी आपण यावं आणि या उत्सवामध्ये सहभाग नोंदवावा आणि तुकोबारायांची सेवा आपल्या हातून घडावी. कारण आपल्यावरती सगळ्या महाराष्ट्रावरती उपकार आहेत, महाराष्ट्रावरती म्हणण्यापेक्षा संपूर्ण जगावरती उपकार आहेत आणि त्या उपकाराचे कृतज्ञतेचा भाव म्हणून सगळ्या मराठवाड्याच्या वतीने तो कार्यक्रम लातूरला बावीस फेब्रुवारी ते दोन मार्च या कालावधीमध्ये आयोजित केला आहे. सर्व भाविकांना विनंती असेल या कार्यक्रमाचा आपण लाभ घ्यावा. हा उत्सव मराठवाड्यात पहिल्यांदा होतोय बरं का. मला वाटतं एक दिवस असा आहे तो उत्सव गंगाखेडमध्ये सुद्धा व्हावा. हे भाग्य आपल्या सगळ्या भाविकांना लाभावं अशी प्रार्थना करून आपल्याला विनंती करतो. दोन मिनिटं नामस्मरण होईल, पुष्प गुलालवृष्टी होईल आणि मग कार्यक्रमाची सांगता होईल. विठ्ठल जय जय विठ्ठल,
जय विठ्ठल.
जय विठ्ठल जय.